शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 19 ऑगस्ट, आज दुपारनंतर म्हणजे संध्याकाळपर्यंत या जिल्ह्यात जोरदार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी देखील कोसळणार आहेत, तर काही ठिकाणी आता सध्या देखील विजांचा गडगडाट देखील पाहायला मिळत आहे आणि मेघगर्जनेसह पाऊस देखील सुरू आहे. आणखीन पुढील 2 ते 3 तासात हा भाग बदलत पाऊस कोणत्या ठिकाणी पडणार आहे याची अपडेट आपण पाहूयात. तर इकडे गोरेगाव, पुणे, खेड, जुन्नर, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, नाशिक, इगतपुरीचा काही भाग, इकडे वाडा, कल्याण डोंबिवली, खोपोलीचा काही भाग या ठिकाणी भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. इकडे मालेगावचा काही भाग, नंदुरबारच्या देखील काही भागांमध्ये विजांच्या कडकडासह जोरदार पावसाच्या सरी भाग बदलत पडत आहे. यानंतर इकडे खास करून आपल्याला अंबड, जालना, पैठण, गेवराई, बीडचा काही भाग, पाथर्डी या ठिकाणी देखील, जांभळी, भालगाव, अंमळनेर या ठिकाणी देखील बीड जिल्ह्यातील या तालुक्यात या गावात देखील पाऊस पडत आहे. यानंतर माजलगाव, केज, लातूर या ठिकाणी देखील पुढील 2 ते 3 तासात जोरदार पाऊस पडणार आहे आणि आता सध्या देखील पाऊस चालू आहे. इकडे देऊळगाव राजा, जालना, मोहरा, अजिंठा, सिल्लोड, बुलढाणा, चिखली या ठिकाणी देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे. इकडे अकोल्याचा काही भाग, दर्यापूर, कारंजामध्ये देखील मेघगर्जनेसह पाऊस पडत आहे. यानंतर बहुतांश पट्ट्यात पावसाचा जोर वाढला आहे. चंद्रपूर, नांदेड, लातूर, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.